डॉक्टर विजय जाधवांनी प्राप्त करून दिली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार. आणि आज असं झालंय की आपण गाडी चालवायला शिकतो आणि शिकून झाल्यानंतर लांडे सर लायसन काढायला जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला आर टी ओ समोर गाडी चालवून दाखवावी लागते. मग मी बऱ्यापैकी बोलायचं तर शिकलो, अगदी तांड्यापासून सिनेमापर्यंत गेलो, पण आज केशव देशमुख या आर टी ओ समोर मला गाडी चालवायला लागणार आहे आणि ती किती वेळ मी बिनधोकपणे चालवू शकतो मला माहित नाही. असाही कार्यक्रमाला वेळ झालाय, मी तुमचा फार सूड घेणार नाही, पण ज्या प्रेम स्नेहापोटी, ज्यांच्या प्रेमाच्या आदेशापोटी मी मुंबईवरून इथपर्यंत आलोय, या काव्यसंग्रहाचं प्रकाशन होताना मला इथे हजर राहता आलं, याचंच मला प्रचंड कौतुक आहे. हा अत्यंत मातृहृदयी माणूस आहे. खरं तर कवी कलावंत हा मातृहृदयीच असतो, कारण तो कवी असल्यामागे त्याच्यामध्ये कुठेतरी एक संवेदनशील स्त्री लपलेली असते. त्यामुळंच कदाचित आपण ज्ञानेश्वरांना माऊली असं म्हणतो मित्रांनो. आता हे सगळं औपचारिक झालं. तुमच्या समोर परिचय करताना तीन चारदा उल्लेख झाला की हा सिनेमाचा गीतकार आहे, आणि मग तुमच्यापैकी काही चेहऱ्यांवर मला प्रश्नचिन्ह दिसले की इथं स्टेजवर तर कोणीच तसा वाटत नाही, हा पहिलवान टाईपचा माणूस गीतकार सिनेमाचा असू शकतो याच्यावर बऱ्याच लोकांचा विश्वास होत नाही. आणि म्हणून एक गाणं तुम्ही ऐकलंय का ते चेक करूया. एक गाणं तुम्ही ऐकलंय का बघा, जर ऐकलं असेल तर कृपया सांगा. तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. ऐकलंय? ते गाणं मी लिहिलंय मित्रांनो. आणि हे याच्यासाठी सांगावं लागतं की पडद्याच्या मागची लोक ही आयुष्यभर कधीही कुणी त्यांना तपासलं जात नाही. नाधो गेले सर, नाधो गेले, त्यानंतर त्यांची एक कविता विदूषक मधली लावणी व्हायरल झाली, ती फिरत होती आणि कमेंटमध्ये खाली एकानं टाकलं होतं की बापरे ही लावणी नाधोने लिहिली आहे. म्हणजे पडद्यामागचा माणूस कळण्यासाठी त्याला मरावं लागतं, असली ही माती आहे. जिवंतपणी तुम्हाला सांगून टाकावं म्हणून सांगितलं, हे गाणं मी लिहिलंय. अजून एक गाणं तुम्ही ऐकलंय का बघा. दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली. मी लिहिलंय.
काय झालं? हा, जवळ घ्या. मला वाटलं याच्यात फॉल्ट आहे का माझ्यात आहे, मला कळत नाही. अजून एक गाणं, ढगान आभाळ दाटल या ग, उरात वादळ पेटल या ग, वगैरे वगैरे वगैरे. अजून एक गाणं चेक करू आपण. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसार, तू शेर मी शिकारी मी भाबडा ससाग, तरी पैज लावतो सखे जव्हा तुला पाहतो सखे. लग्नाच्या आधी लिहिलेली ही कविता, नंतर त्याचं गाणं झालं. आधी होतं की एक फुल वाहतो सखे जव्हा तुला पाहतो सखे, लग्नानंतर बदललं, आता गप्प राहतो सखे जव्हा तुला पाहतो सखे, असं झालेला. बराच वेळचे तुम्ही बसलेले आहात. आता मुद्द्यावर येतो आणि मुद्द्यावर येताना मित्रांनो, अशांत भूमिकेचे अंतरंग असं या काव्यसंग्रहाचं शीर्षक आहे आणि यावर भाष्य करण्यासाठी मला सरांनी मुंबईवरून बोलवलंय. बोलवलंय म्हणण्यापेक्षा मला यायचंच होतं, कारण या सोहळ्याचा भाग होणं माझ्यासाठी महत्वाचं होतं. आता बघा, बायकोनं केलेली भाजी कशी का असेना, मी निमूटपणे खाणारा माणूस आहे. माझ्या बायकोला विचारू शकता कुणीही, त्याच्यात मीठ कमी असेल मला फरक पडत नाही, तिखट जास्त झाला असेल मला फरक पडत नाही, मी त्यामध्ये उन दोन काढूच शकत नाही, एवढा सरळ मार्गी माणूस आहे. कदाचित ही माझी मर्यादा असेल, कदाचित माझा अभ्यास कमी असेल, म्हणून मी या कवितेचे दोष दाखवू शकत नाही, पण या कवितेचं कौतुक करणं मला अत्यंत महत्वाचं वाटतं. त्याचं कारण असं आहे की या कवीचा हा पहिला काव्यसंग्रह आहे, पण पहिला असला तरी तो पहिला वाटत नाही, कारण या बाबानं पहिला कथासंग्रह लिहिला आणि त्याला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे अस्वस्थ तांडाला. म्हणजे असं म्हणायचं की मला बॅटिंग फार चांगली जमत नाही, मला बॅटिंग फार जमत नाही, आणि उतरायचं सेंचुरी मारायची. म्हणजे हे असं व्यक्तिमत्व मला वाटतं. त्याच्यामुळे या काव्यसंग्रहाच्या संदर्भानं खूप थोडंसं तुमच्याशी बोलणार आहे. मला असं सांगण्यात आलेलं आहे की तू काव्यसंग्रहावर थोडंसं बोल, त्यात योगानं माझ्या एक दोन कविता तुला ज्या त्यातल्या भावल्या आवडल्या, ज्या प्रासंगिक असतील त्यावर थोडंसं बोल आणि नंतर तुझी एखादी कविता सादर कर, असं सरांनी मला सांगितलं. पुढे जाऊया. अशांत भूमिकेचे अंतरंग असं शीर्षकाचं नाव हे किती म्हणजे विलक्षण आहे असं मला जाणवतं की अशांत हा जो काळ आहे ना, या काळाचंच हे वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. तुम्हाला सांगतो, पंचवीस वर्षापूर्वी आपण बीटी कॉटन स्वीकारला, बीटी कॉटन नाही का, बीटी कॉटन स्वीकारला. ज्या शेतकऱ्याला पंचवीस क्विंटल कापूस होत होता तो शंभर वर गेला. खेड्यात पैसा आला, बऱ्यापैकी आला, फार काही असा प्रचंड आला नाही. खेड्यात पैसा आला आणि खेड्याचं अंतरंग बदललं गेलं. आता खेड्यामध्ये मानवी मनातला द्वेष प्रचंड ओसंडून वाहतोय असं मला चित्र गावागावात दिसतं. शेजारी शेजारी अहो काही का असेना, मीठ भाकरी एकमेकाशी वाटून खाणारी ही माणसं, पैसा आला आणि माणसातली माणुसकी संपली. हे फक्त खेड्याचं चित्र नाही, शहरात तरी काय अवस्था आहे. साठ वर्ष झाली पेनला एका इमारतीत राहतो, तीन चार माणसं सोडली तर मला त्यातलं कुणीच ओळखत नाही की हा बाबा इथे राहतो म्हणून. बऱ्याचदा मी ग्राउंड फ्लोअरला आहे, मी माझं कुलूप उघडत असताना आया बाया शंकेने बघतात की हा का उघडतोय हे घर, याचा काय संबंध. म्हणजे एवढा एकलकोंडेपणा आलेला आहे. आणि एकूणच राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक सगळ्याच पद्धतीनं एक अशांतता या देशात पसरलेली आपल्याला दिसते. भूमिका नावाचा एक शब्द कवीनं छान वापरला याच्यामध्ये, या काव्यसंग्रहाच्या नावामध्ये. भूमिका आपल्याला घेता आली पाहिजे असं थोडा मोठ्यांकडून मी ऐकलो. म्हणजे मला कवितेचा कही कळत नव्हता तेव्हा केशव सखाराम देशमुखांच्या कविता आम्ही वाचायचो, ऐकायचो. बाबा रे, लिहिणाऱ्यानं भूमिका बाळगणं अत्यंत महत्वाचं आहे. तो निष्ठेनं लिहिता राहिला पाहिजे, पण त्यानं कुठली तरी एक बाजू स्वीकारली पाहिजे. दोन हजार तेरा साली मी सहा हजारनं कापूस विकला होता, तेव्हा नोकरी नव्हती मला. आणि दोन हजार चोवीस ला मी सहाच हजारानं कापूस विकतोय. मग मी कुणाच्या बाजूला आहे? शोषण करणाऱ्यांच्या बाजूला आहे की ज्यांचं शोषण होतंय त्यांच्या बाजूला आहे? मी ठरवलं पाहिजे. याला म्हणायचं भूमिका. बुलडोजर चालवणाऱ्याच्या बाजूला मी आहे की हातात पुस्तकं कवटाळून बाहेर पडणाऱ्या त्या पोरीच्या सोबत मी आहे, हे मला ठरवता आलं पाहिजे. त्याशिवाय मी कवी कलावंत असण्याला अजिबात अर्थ नाही. म्हणजे जिकडे भात आहे तिकडे वाटी घेऊन पळणारा जर माणूस कुणी असेल तर तो कलावंत असू शकत नाही, असं माझं ठाम मत आहे. त्याच्यामुळे एक ठळकपणे बाजू स्वीकारली पाहिजे की माझ्या बापाचं शोषण करणाऱ्याच्या गुणगान कौतुक मी करायचं की माझ्या बापाच्या तळहाताची फोडं मी तपासायची. याबद्दल यांनी ठामपणे भूमिका स्वीकारली की आज मी प्राध्यापक आहे. म्हणजे हे बघा, आपल्याला वरवर आपल्याला सगळं फीलगुड चाललेलं दिसतं, आपण महासत्तेच्या जवळ आहे, आपण अमेरिका चीनशी टक्कर देतोय असं आपल्याला दाखवलं जात असताना दोन हजार सोळाला ज्या प्राध्यापकाचा पगार चोपन्न हजार होता त्याचा आज दीड लाख होतो आणि कापसाचा भाव, सोयाबीनचा भाव तिथल्या तिथं आहे. या विसंगतीवर बोट ठेवण्याचं धाडस या माणसानं केलं. घामाची आणि तळहाताच्या फोडाची कदर करण्याचं काम या माणसानं केलं. आणि कवी हा जागल्या असतो, चौकीदार नसतो, जागल्या जागल्या असतो. आणि तो म्हणत असतो सातत्यानं, जागते रहो, जागते रहो. कवीचं काम आहे. जगद्गुरु तुकोबारायांपासून, ज्ञानेश्वर माऊलींपासून, संत एकनाथ असतील, संत नामदेव असतील, या सगळ्यांनी समाजाला जागते रहो म्हणण्याचं काम केलंय. आणि म्हणून कदाचित आज जो काही चांगलेपणा उरलाय तो चांगलेपणा उरवण्याचं काम, टिकवण्याचं काम कवितेनं केलेलं आहे, असं माझं प्रांगळचं मत आहे मित्रांनो. आणि कविता सातत्यानं ते करीत असते, ते केलेलंच आहे. आणि म्हणून या संग्रहातल्या काही गोष्टी ज्या मला आवडल्या, मला भावल्या, आणि हा संग्रह मला आवडण्याचं कारण काय, तर यामध्ये तळमळ मला प्रचंड जाणवली. आणि संतांनी सांगितलं की ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. मला सांगा, असोसिएट आहे का प्रोफेसर आहे सध्या तुम्ही? हा, असोसिएट आहे. अडीच लाखाच्या कमी एक रुपया पगार या माणसाचा नसेल. मला तुमचा पगार काढायची गरज नव्हती, माफ करा. पण तुमच्यातला चांगलेपणा सांगताना सांगतोय की ज्या भावानं शिकवलं त्या भावाला या कौतुक सोहळ्यात सन्मानानं तुम्ही बोलवता, त्यांचं कौतुक करता, तिथंच दिसतं की तुमच्यातला माणूस अजून जिवंत आहे. नाही तर भावा भावा आय आहे गावाकडे तुम्हाला माहिती आहे, नुसता बाण कोरला म्हणून फावडा डोक्यात घालून भाऊ भाऊ मारणारे लोक आपल्याकडे आहेत. आणि जरी म्हणजे हे किती कौतुकास्पद आहे, ज्याची सगळ्यात जास्त जुनी मित्र आहेत तो माणूस चांगला असं समजा. एक साधा क्रायटेरिया आहे की माझा एक मित्र पंचवीस वर्षापूर्वी माझ्यासोबत होता आणि आजही तो माझ्यासोबत आहे, तर समजा की तुम्ही माणूस म्हणून जिवंत आहात, तुम्ही कलावंत आहात. यामध्ये प्रचंड तळमळ मला दिसते. आणि बघा, ही तळमळ काय येते, कशातून येते? प्रत्येकाच माणसाचा, आपल्या सगळ्याच लोकांचा एक एक काव्यसंग्रह प्रकाशित का नाही होऊ शकत? त्याचं कारण आहे, आपल्याकडे एक धारणा आहे, आपल्याकडे असं बोललं जातं, आपल्याकडे असं म्हणलं जातं, <clears throat> Shahrukh Khan खुदा की देन है, खुदा ने बनाया है उसे, खुदा ने नवाजा है उसे, क्या अदाकार है. लता मंगेशकर साक्षात सरस्वतीचा अवतार, कोकिळा तिच्या कंठात आहे, देवानं बनवते बनवले तिला फुरसतीनं, असं सांगितलं जातं. पण असं नसतं, कलावंत जन्मजात नसतो. वाक्य माझं नाही, महाकवी गुलजार म्हणतात की कलावंत हा जन्मजात नसतो, जन्मजात असते त्याची संवेदना. आणि त्याची हा हरकत नाही, थोडंसं जजमेंट तुमचं चुकू शकतं, माझं चुकू शकतं, जिथं वाजवा वाटलं तिथं वाजवा, काय जोर नाही. <laughs> असंही मला जडबोजड बोलायची सवय नाही. मी आपला स्पिनर बॉलर आहे, फास्टर तो अभी आएगा शोएब अख्तर का बाप को सोडे. <laughs> त्याच्यामुळे जिथं वाजवा असं वाटलं तिथं वाजवा, हरकत नाही. कलावंत हा जन्मजात नसतो, जन्मजात असते ती त्याची संवेदना आणि त्याची संवेदना तो ज्या कला प्रकारातून व्यक्त करतो तो त्या कला प्रकाराचा कलावंत होत असतो. संवेदना, चिमटा काढला वेदना, ठेच लागली वेदना, काटा मोडला वेदना, पण तुम्हाला काटा मोडला त्रास मला झाला संवेदना. बघा, इंजेक्शन टोचायला म्हणजे दुसऱ्याला, समजा माझा मित्र कैलास परिहार, त्याला मी डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरनं त्याला ते लावलं ते काय स्पिरिट, ते टोचायला लागलं का कैलास परिहार तिकडं बघल कसं टोचायला, मी इकडं बघतो, मला जमतच नाही ते, मला जमत नाही. हे कलावंत असण्याचं लक्षण आहे. आणि म्हणून हा कलावंत याच्यातली जी काही संवेदना आहे ती त्याला शांत बसू देत नाही. आणि म्हणून समाजाचं दुःख, स्वतः सगळं व्यवस्थित असून, मुलं बाळ सगळं सेट असून, सगळा संसार सुखाचा असून त्याला दुसऱ्याचं दुःख झोपू देत नाही. आणि काव्यसंग्रह मला पाठवला, मी उघडून पाहिला, मग अशी उल्लेख झाला त्या कवितेला मी रिपीट करत नाही, पण रांगोळी नावाच्या कवितेनं मला रडवलं. दुसऱ्या दिवशी फोन झाला तेव्हा त्यांना सांगितलं की बाबा मी उगा कौतुक करत नाहीये, पण माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. आणि हे सगळं बारकाईनं टिपता पण आलं पाहिजे हो. आपल्याला दिसतं तर सगळ्यांनाच, आपल्याला प्रत्येकाला दिसतं, दिसतं सगळ्यांनाच. एका ठिकाणी अपघात झालेला आहे आणि अपघात झालेला आहे तिथून काय जे कोण जखमी झाले असतील ते निघून गेले, तिथून घेऊन गेले त्यांना. मी पायी चाललो होतो आणि मी त्या ट्रक जवळ उभा राहून बघतोय की नेमकं काय कसं झालं असेल, मोटरसायकल कुणीकडून आली असेल. आणि तेवढ्यात पाठीमागून एक मोटरसायकलवाला येतो, करकचून ब्रेक माझ्या जवळ मारतो आणि मला विचारतो किती विकेटा गेल्या, आता काय करायचं, म्हणजे आता काय करायचं. हे किती भयंकर आहे, माणूस किती संवेदना शून्य झालाय, किती विकेटा गेल्या ही एखाद्या माणसाच्या मरणाची किंमत असू शकते का? आणि म्हणून अशा वेळी आपल्याला अशा संवेदनशील माणसाला जपणं, जगवणं, वाढवणं, संवर्धित करणं अत्यंत गरजेचं वाटतं. खरं तर संस्थेचे अध्यक्ष अत्यंत तरुण तडफदार नेतृत्व, एवढा उत्साह आणि एवढी ऊर्जा या अशा माणसांकडून येतेच कुठून मला कळत नाही. हजारो लाखो लोकांचं भलं व्हावं, हजारो लाखो लोकांचं भलं व्हावं म्हणून त्या हेतून आणि उद्देशानं राबणारी ही माणसं आहेत. खरं तर अशी संस्था मला मिळायला पाहिजे होती. आणि आज पहिल्यांदाच तुमच्या प्राचार्यांना भेटलो, विचारलं कुठले आहात, ते म्हणले बीडचे. म्हणलं ती ऊर्जा तर दिसतेच, ती ऊर्जा दिसते. आणि थोडासा <laughs> बीड म्हणल्यानं घाबरत जाऊ नका, माणूस चांगला.
मला थोडासा विजय जाधवांचा हेवा वाटला की म्हटलं यार मला असा प्राचार्य भेटायला पाहिजे. फिल्टरच नाही, आडपडदाच नाही, जो है सीधा, जो है सीधा. मग अशी प्रशासक आणि प्राचार्य या अनुषंगानं आम्ही बोलत होतो. आणि अशी स्पष्ट वक्ती माणसं आयुष्यात येणं फार गरजेचं असतं. तोंडावर दे काय शिव्या द्यायच्या, माघारी नको बोलू. मला याही माणसाचं प्रचंड कौतुक वाटतं. सगळा स्टाफ सरांच्या पाठीशी उभा आहे, त्याचंही मला कौतुक वाटतं. मैत्री नावाची कविता, मैत्री नावाची कविता ही अक्षरशः रडण्यासारखी कविता आहे, रडवण्यासारखी कविता आहे. दादा काय झालंय, आधी दीड जीबी फुकट दिला गेला. बघा आपलं वाटुळं करण्यासाठी किती व्यवस्थितपणे आखणी केली गेली आहे. म्हणजे इंग्रज सुरुवातीला आले, त्यांनी आपल्याला म्हणले चहा घ्या, चहा घ्या. आपण म्हणलं हे आम्हाला जमत नाही, आम्ही तांब्याभर पाणी आणि तो गुळाचा खडा देत असतो, ही आमची संस्कृती आहे. ते म्हणले फुकट प्या ना, फुकट प्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला. आणि मग तुम्हाला सवय लावली आणि मग नंतर त्यांच्या त्यांची चहाची पावडर विकली आणि वेगळ्या पद्धतीने शोषण केलं. दीड जीबी फुकट दिला. दीड जीबी फुकट दिल्यानं दरम्यान कोरोना पण आला आणि ते काय आता शाळेत शिक्षा बंद झाली ना, मायबाप लेकराला मारतात ना मास्तर विद्यार्थ्याकडे रागानं बघू शकतात. सगळा बट्ट्याबोळ झाला. स्वतःचं नाव नीट न लिहिता येणारी पोरं first year, second year, third इयरला मी पाहतो तेव्हा वाईट वाटतं की ये आगे जाके क्या बनेगा, ये आगे जाके क्या बनेगा. आधीच एवढी बेकारी आहे, ती बेकारी आपल्याला टोचू नये, आपल्याला जाचू नये म्हणून ही व्यवस्था करण्यात आलेली आहे की याच्यातच ठोक, याच्यातच हे बोट वापर आणि हे वर ढकलत बस, दुसरं तुला काही सुचू नये, तुला प्रश्न पडू नये, अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि अशाही काळात विजय जाधवांना जेव्हा प्रश्न पडतात, एखादा बेरोजगार तरुण मित्र जेव्हा फाशी घेतो तेव्हा यांच्या अंतकरणाला अत्यंत वेदना होतात. अशी माणसं जिवंत असणं आपल्या सभोवतालाच्या चांगलेपणाचं लक्षण आहे असं मला वाटतं. मित्रांनो, वर्तमान नो डाऊट कोविडवर एक कविता त्यांनी लिहिली. कोविडचा काळ आपण सगळ्यांनी पाहिला. मी तर माझ्या नात्या गोत्यातली किमान दहा बारा माणसं हरवून बसलोय, आपण सगळ्यांनीच. फेसबुक लिस्ट मधले तर कितीतरी माणसं माझ्या आयुष्यातून निघून गेली. तांड्याचं दारिद्र्य, तांडा ही एक स्वतंत्र व्यवस्था आहे, तांडा ही एक स्वतंत्र तिकडे दूर कुठेतरी डोंगर भागात राबणारी यंत्रणा आहे आणि तिथे प्रचंड दारिद्र्य आजही आहे. आजही लेक दिवाळीला माहेरी आली तर तिच्या साडी चोळीचं काय करायचं हा प्रश्न आजही तिकडे पडतो. पण तिकडे कुणाचंही लक्ष नाही, कुणाचंही लक्ष नाही मित्रांनो. आणि हे वास्तव कुणीतरी मांडणं गरजेचं होतं. म्हणजे बंजारा साहित्यिकांची, बंजारा भाषेतून लिहिणाऱ्या किंवा बंजारा समुदायामध्ये जन्माला आलेल्या लोकांची यादी काही फार मोठी नाही, ही खरं तर अजून मोठी होणं गरजेचं आहे. पण धुंडीपुत्र असतील, आत्माराम राठोड असतील, पंजाब चव्हाण असतील, आमचे प्रकाश दादा राठोड असतील, अशी बरीच नावं आहे, वीरा राठोड सहित. आणि त्यानंतर यांचा काव्यसंग्रह येतो आहे. तिथलं दुःख यांनी मांडणं गरजेचं आहे, कारण तिथलं दुःख यांनीच मांडणं अपेक्षित आहे. तो काही पुण्या मुंबईचा कोणी लेखक कवी मांडणार नाहीये, त्यानं मांडलं तरी ते अप्र आणि खोटं वाटण्याची शक्यता आहे. आणि म्हणून त्यांनी अत्यंत समर्थपणे ही मांडणी केलेली आपल्याला दिसते. तांड्याचं वास्तव काय, किती भयंकर आणि विचित्र असू शकतं तुम्हाला सांगतो. तांडा नावाचा आत्माराम कनीराम राठोडांचा आत्मचरित्र आहे, त्यात एक प्रसंग आहे. त्या प्रसंगात आत्माराम राठोड सांगतात की एका बाईच्या मुलाचे डोळे आले, डोळे. आता डोळे येणे हा काही फार भयंकर आजार आहे का? साधा आहे. आणि तिनं दवाखान्यात नेण्यासाठी तिच्याकडे पैसे नाही, ती दुसऱ्या कुणाला तरी विचारते की बाई ग, माझ्या बाळाचे डोळे आले, काय करू? आणि तिच्या सांगण्यात चुकलं की हिच्या ऐकण्यात चुकलं कल्पना नाही. ती म्हणते हिंगोळ घाल की हिंगोळ. हिंगोळ नावाचा प्रकार बैलाला डोक्याला त्याच्या शिंगाला पोळ्याच्या दिवशी आपण लावतो. ह्या बाईनं उठली, दोन्ही डोळ्यात बोट फिरवली, तेव्हापासून आजन्म त्या पोराचे दोन्ही डोळे गेले. एवढं अज्ञान आणि एवढं दारिद्र्य असणारी ही जमात आहे. अद्यापपर्यंत यांच्या वाट्यापर्यंत यांच्यापर्यंत सूर्य पोहोचला नाही. विकासाची दार खुली झालेली नाहीत मित्रांनो. माझ्या तांड्यातला मी पहिलाच दहावी पास आहे, पहिलाच M A B Ed NET SET P H D आहे. आणि माग काय, तर माग सगळा ठिकाणा खकाना. दिवसभर बॅट घेऊन तिकडे डोंगरात बोंबलत बसायचं, संध्याकाळी आले की मोबाईल आहेच. बापानं काम सांगितलं तर राग येतो. एवढं सगळं विचित्रपणे तिकडे चालू आहे. या माणसाला या देशाच्या लोकशाहीची सुद्धा काळजी वाटते. आपला माणूस, आपला माणूस तिकीट देताना आधी पाहिलं जातं, धर्म कोणता, अमुक अमुक, बर वोटिंग किती आहे तिकडे, जात कोणती, अमुक अमुक, बर बर बर, मग ठीक आहे तिकीट. मग त्याच्यावर काही व्यवहारही होतो म्हणे, मला काही माहित नाही, मी त्या प्रांतातला नाही. अरे बाबा, जगातली सगळ्यात चांगली लोकशाही म्हणून जग पण कौतुक करतं, आपण अभिमानानं ऊर बडवतो आणि सगळी या पद्धतीनं चालू आहे. आणि हे हेरता विजय जाधव सांगतात, आपला माणूस नावाची कविता अत्यंत व्यंगात्मक पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं त्याच्यावर बोट ठेवलं ते मला प्रचंड आवडलं. या कवितेमध्ये काय सांगतात ते फारच गंमत आहे त्याच्यामध्ये. <coughs> किती नंबरला आहे ती? तो आपलाच आहे, एक्क्याऐंशी पान नंबर. त्याच्यातला छोटासा तुकडा सांगतो.
तो आपलाच आहे. आजवर त्यानं सत्य म्हणून असत्याची उधळण केली, लाज रसातळाला नेली, नवी नवी खैरलांजी घडवली, विषमतेला सतत खतपाणी घालत आग पसरवली, दंगे घडवले, असे उद्योग त्याने सतत केले, तरी त्याच्या दुष्कृत्यांवर पांघरून घाला, तो आपलाच आहे. तो आपलाच आहे. त्यानं काही केलं तरी आपलाच आहे. आणि नेमक्या मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला कळतं, काही का असेना जाऊ दे ना, तो आपल्या जातीचा आहे, अरे असं करू नको राजा. म्हणजे लोकशाहीचं आयुष्य घटवण्याचं पाप तुम्ही आम्ही मिळून करत आहोत आणि त्याची नोंद पिकळे जाधव घेतात मित्रांनो. अनेक कविता अनेक वेगवेगळ्या विषयावरती त्यांनी मांडलंय. उदाहरण नावाची कविता आहे, तो आपलाच आहे, दिवाळी नावाची कविता आहे. तांड्याचं दारिद्र्य हे सगळं मांडण्याचं काम त्यांनी केलंय. राजकारणावर भाष्य करताना ते एवढं मार्मिकपणे बोलतात की एक छोटंसं उदाहरण सांगावंसं मला वाटतंय की डोंगरामध्ये डोंगरामध्ये एक बकरी आणि तिचं पिल्लू चरत होतं. संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळची वेळ होती, अंधार पडला, बाकीच्या बकऱ्या निघून गेल्या, बकरी आणि तिचं पिल्लू एक. अंधार पडला, पाला खाण्याच्या नादात हे दोघे विसरून गेले की बाकीच्या बकऱ्या निघून गेल्या. आणि मग पिल्लानं बकरीच्या लक्षात आणून दिलं की मम्मी अगं अंधार झालाय आणि बाकीच्या बकऱ्या पण दिसत नाहीये. मग बकरी म्हणली अरे देवा असं आहे होय, मग चल म्हणले. लगबगीनं दोघे चालत चालत निघाले आणि चालता चालता पिल्लाला प्रश्न पडला की काय, म्हणजे प्रश्न त्यानं मम्मीला विचारला की आई आपल्या जंगलात वाघ आहेत का ग? बकरीनं उत्तर दिलं. आता बकरीचं काळीज माहीच आहे, ती तर त्याला घाबरवणार नाही, ती त्याला धीरज देणार. बकरी म्हणाली बाळा आपल्या जंगलात वाघ फीक काही नाही. हालाकी होते होते वाघ, आपल्या जंगलात वाघ फीक काही नाही म्हणजे चल घाबरू नकोस. यांनी चार पाच पावले टाकली, एका जाळीतून पुढे निघाले, तेवढ्यात समोरून वाघ उभा. वाघ इकडून बकरी, तिचं पिल्लू, इकडून वाघ, एकमेकांची नजरा नजर. पिल्लाला वाटलं अरे देवा तीन चार महिन्याचं आयुष्य नाही, आता संपला कार्यक्रम. बकरीला पण वाटलं की अरे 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 आता गावात आपल्या श्रद्धांजलीचं भाषण सुरू होणार. बकरी परेशान, पिल्लू परेशान, दोघांनाही घाम फुटला. तेवढ्यात वाघाचा आवाज आला, पिल्लाला म्हणला का रे शाळेत जातोस काय? पिल्लू म्हणाला ह्या काय सुचणार आहे वाघा पुढे शब्द तरी काय फुटणार आहे. हा वाघ इथं माझ्या बाजूलाच बसलेले <laughs> हे गजानन वाघ आहे. पिल्लाला काय शब्द फुटणार. वाघ हळूहळू चालत जवळ आला, पिल्लाच्या डोक्यावरून, मानेवरून, पाठीवरून, शेपटीवरून हात नाही सॉरी पंजा फिरवला आणि सांगितलं, शाबाश, मोठा हो, चांगला अभ्यास कर, मेहनत कर आणि आपल्या जंगलाचं नाव मोठं कर. वाघ बोलून निघून गेला. बकरीला कळना काय झालं, पिल्लाला कळना काय झालं. आणि मग तो गेल्यानंतर पिल्लानं मम्मीला विचारलं की मम्मी, यानं काय माळ घातली का काय, यानं काय माळ घातली का काय? तेव्हा बकरीनं दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे मित्रांनो. बकरी म्हणाली, बाळा, यानं माळफीळ काही घातलेली नाही, बहुतेक जंगलात निवडणुका आल्या असतील. हेच वास्तव आहे आणि हे वास्तव आपल्याला या पुस्तकाच्या रूपाने वेगवेगळ्या मुद्द्यांवर आणून सोडतं आणि जाधवांचं ते काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्यांचं प्रचंड अभिनंदन करतो. खरं तर आता या ठिकाणी दोन वाजलेले आहेत, अकराला तुम्ही बसला होतात. केशव देशमुख सरांना तुम्हाला ऐकायचं आहे. माझी एक छोटीशी रचना सादर करतो आणि मी थांबतो. खरं तर फेकोनंगाळ नावाची गोरमाटी कविताही मला ऐकवण्याचा मोह होतोय, पण मी ऐकवणार नाही. ज्याला ऐकायची त्यांनी युट्यूबला जाऊन आहे. अरे बापरे, ते बी का बाकीच्यांना कळणार नाही ना. एक छोटीशी कविता तुमच्या समोर मांडतो, जिचं नाव आहे आजोबा. ही कविता या आधी जेव्हा या महाविद्यालयात गॅदरिंगला आलो होतो तेव्हाही ऐकली होती आणि कविता गंभीर असून सुद्धा पोरांनी खूप चांगली दाद दिली होती आणि माननीय अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे यांनाही मला ही कविता ऐकवायचीच आहे, म्हणून ती कविता मी तुमच्या समोर मांडतोय. या कवितेच्या आधी एक ओळ सांगतो. ती ओळ अशी आहे की नातवाचा पहिला मित्र आजोबा असतो, नातवाचा पहिला मित्र आजोबा असतो आणि आजोबांचा शेवटचा मित्र नातू असतो. शिरसाट सर, एक छोटस बाळ शहरात आपल्या मम्मीला काय सांगतं ते म्हणजे ही कविता, शीर्षक आजोबा. उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊ जाऊन. मम्मी मला चल ना ग आजोबाकडे घेऊन. उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊ जाऊन. मम्मी मला चल ना ग आजोबाकडे घेऊन. थरथरणाऱ्या काठीला बळ मिळतं बघ, अंधुक झालेल्या नजरेला आभाळ मिळतं बघ. थरथरणाऱ्या काठीला बळ मिळतं बघ, अंधुक झालेल्या नजरेला आभाळ मिळतं बघ. थोडा तिथे उजेड करू, थोडा तिथे उजेड करू एक रात्र राहून. मम्मी मला चल ना ग आजोबाकडे घेऊन, उद्या परवा सुट्टी आहे. खरबडीत हातांनी निघतात म्हणतेस खाकर, खरबडीत हातांनी निघतात म्हणतेस खाकर, त्याच हातांनी जगवलीत ना कितीतरी पाखरं.
त्याच हाताने जगवलेत ना कितीतरी पाखरं. तासाभरासाठी तरी, तासाभरासाठी तरी जाऊन पाखरं होऊन मम्मी मला चल लाग आजोबाकडे घेऊन, उद्या परवा सुट्टी आहे. हीच आपली दिवाळी समज जाणं आणि येणं, हीच आपली दिवाळी समज जाणं आणि येणं. सिमेंटमध्ये रुतून बसलंय त्या गावचं बेणं, सिमेंटमध्ये रुतून बसलंय त्या गावचं बेणं. असं कोणतं झाड नसतं जे मुळं टाकतं खाऊन. मम्मी मला चल ना ग आजोबाकडे घेऊन, उद्या परवा सुट्टी आहे. आणि कावेबाजपणा सांगतो, फोनमध्ये खोकलण्याचा तुला आवाज येत नाही, फोनमध्ये खोकलण्याचा तुला आवाज येत नाही, हॅलो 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 म्हणत कट करतेस, मला सुद्धा देत नाही. डोळे त्यांचे वाटेकडे, डोळे त्यांचे वाटेकडे, हिरवे चष्मे लावून मम्मी मला चल ना ग आजोबाकडे घेऊन, उद्या परवा सुट्टी आहे. आणि शेवट करतो, गाडी नको आजोबांच्या पाठीवर मी खेळन, गाडी नको गाडी नको आजोबांच्या पाठीवर मी खेळन, तेव्हा त्या आत्म्याला नक्की मोक्ष मिळेल. अरे मला नातू झाला म्हणून आयुष्यभर मिशीचा आकडा पाडणारा म्हातारा नातवाला टोचू नये म्हणून त्यानं मिशी काढून टाकली रे. आणि तुझी बायको नाही म्हणली म्हणून तू म्हाताऱ्याला वृद्धाश्रमात नेऊन घातलंस. हे पाप करणाऱ्या काळात आपण जगतो आहोत आणि जिवंत आहोत, याची लाज वाटते. गाडी नको आजोबांच्या पाठीवर मी खेळन, तेव्हा त्या आत्म्याला नक्की मोक्ष मिळेल. अगं चल त्या पंढरीला, येऊ पवित्र होऊन. मम्मी मला चल ना ग आजोबाकडे घेऊन, उद्या परवा सुट्टी आहे, उद्या परवा सुट्टी आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा जाधवांचा विजय असो.